हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ही होती सॅटर्डेची मॉर्निंग आणि व्हिडिओलासुद्धा सुरुवात झालेली होती. तर शुक्रवार गुरुवार ना मुलांच्या तब्येतीमध्ये खूप असं व्यस्त दिवस गेला माझा. त्याच्यामुळे मुलांचे जे काही असते ना खाण्यापिण्याचं रुटीन ते टोटली असं अर्धवट असल्यासारखं. त्याच्यामुळे दुधाचे जे भांडे आहे ना ते खूप जमा झाले. म्हणजे शिळं शिळं जे कालचं परवाचं असं जे दूध होतं ते खूप शिल्लक राहिलं. त्याच्यामुळे एक नाही दोन नाही तर चार चार जे भांडे आहे ना दुधाचे गंजा त्या तुम्हाला गॅसवर दिसत आहे. तर तेच मी आता सगळे हळूहळू गरम करून ठेवते आणि मग याची एखादी रेसिपी बनवून घेईल. असं करणार तर ना ते रिदूचं जे काही दूध होतं ते कपामध्ये तसंच राहिलं. त्याला लागलेल्या होत्या वॉमिटिंग्स प्लस लूज मोशन, सगळं त्याचा तब्येतीचा जो काही आहे ना तो खराब झालेलं होतं मूड, आणि त्याच्यामुळे त्यांनी सगळं खाणंपिणं बंद. तर दूध तर मी देतच नव्हती कारण त्याला लूज मोशन लागलेले होते आणि गाईच्या दुधाने ना ते जास्त होते. त्याच्यामुळे त्याला मी जेवढं पिल तेवढंच देत होती. बाकी जेवण वगैरे असं पातळसर खिचडी असं वगैरे द्यायची. तर इथे बघू शकता तुम्ही की स्मितूला तर दिलं, त्याचंही पोट आहे ना ते दुखायला लागलं होतं. कुठला viral सुरू आहे काय आहे माहिती नाही आहे. आशा वर्करसुद्धा येऊन गेले होते व्हिजिट देऊन, म्हणजे त्यांचा सर्वे सुरू होता. तर त्यांनीसुद्धा सांगितलं की असं viral सुरू आहे मुलांचं, लूज मोशन वॉमिटिंग वगैरेचं. तर त्यांनी ते ओ आर एसचं वगैरे पावडर दिलं. जास्त गरमी उकडा त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम्स येत आहे आणि रिदूनं खूप त्रास देत होता, त्याच्यामुळे व्हिडिओसुद्धा रेग्युलर करावंसं वाटत नव्हतं. तर इथे ना साधी सिंपल अशी भाजी बनवत आहे. त्यातल्या त्यात मी होती एकटी, म्हणून ना मला खूप असं डोकेदुखी झाली. पाहुणेसुद्धा गेले आणि त्यानंतर दादासुद्धा बाहेरगावी ड्युटीला गेले होते. तर इथे ते आज येणार होते, त्यांच्यासाठी म्हटलं चला पटकन असं पटापट स्वयंपाक करून घेते. आम्ही आम्ही असलो की काहीतरी असं नाश्त्याचं उपमा असं काहीतरी वेगळं वेगळं बनवून खाल्लं तरी पोट भरून जाते. पण जेव्हा आपल्या घरचा माणूस येतो ना तेव्हा भाजी पोळी वरण भात ह्या सगळ्या गोष्टी जेवणात असल्या तरच ते पोट भरल्यासारखं वाटते आणि दोन घासनं थोडेसे जास्तसुद्धा जाते. तर वांगे जे आहे ते फ्रीजमध्ये भरपूर म्हणजे आता हप्ता होत आला तेव्हाचे शिल्लक होते. खराब होण्यापेक्षा म्हटलं आलू वांग्याची छान अशी मिक्स भाजी करून घेते. साधी सिंपल भाजी केली, त्याला थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे लपचप जी भाजी म्हणतो ना आपण तशी ती भाजी बनवली. एकदम असा रस्सासुद्धा नाही, कारण वरणसुद्धा लावलेलं होतं कुकरमध्ये. आणि आमच्याकडे वरण भात भाजी पोळी हेच पदार्थ जास्त पसंत केलं जाते. किंवा मग नॉनव्हेज वगैरे असलं, मसाल्याची भाजी असली तर वरण वगैरे नाही बनवत, पण जास्त करून जेवणामध्ये हेच पदार्थ असते आपल्या महाराष्ट्रात, विदर्भात किंवा मग आपल्या मराठी लोकांमध्ये. असं कुठं हिंदी सायडर वगैरे मध्ये बघितलं ना, आचार, पापड ह्या सगळ्या गोष्टी त्यांना रेग्युलर लागतात, पण आपलं तसं नाही आहे. वरण भात भाजी पोळी किंवा मग एखाद्या वेळेस कुठल्या इडल्या बनवल्या किंवा काहीही बनवलं तर मग तेवढ्यातच भागून जाते. असं साधं सिंपल आपलं राहणीमान आणि सोबतच जेवणसुद्धा. तर इथे ना माझ्या बहीण आली होती आता बड्डेसाठी रिधूच्या, तेव्हा तिने ना मला शिकवली पोळी एकदम सोप्या पद्धतीने. बघा, पोळ्या तर सगळ्यांना येते, पण या पद्धतीने केल्या ना तर खरंच खूप इझी जाते पोळ्या बनवायला. तर असे छोटे छोटे दोन गोळे करून घेतले, दोन पाऱ्यासुद्धा बनवून घेतल्या, ज्या आपण छोट्या पात्या म्हणतो त्या. आणि एका याला कणकीचं घोळण लावलं, दुसऱ्या याला कणकीचं घोळण पण लावलं आणि तेलसुद्धा लावलं. दोन्ही छान एकमेकावर ठेवल्या आणि मग त्याला लाटून घेतलं. जेव्हा आपण दुसऱ्या पद्धतीच्या पोळ्या बनवतो तेव्हा कसं एक गोळा बनवतो, त्याला मग एका साईडला तेल, एका साईडला कणिक असं तर लावतोच, तर त्याचा जो पापुद्रा आहे ना तो निघत नाही. पण या पद्धतीने केल्यावर त्याच्या दोन वेगळ्या वेगळ्या पोळ्या शेकतानीच वेगळ्या होते. तर समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, तर ती होत आहे तोपर्यंत बाकीचेसुद्धा मी करून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही, एका याला मी तेल लावलं, एका याला घोळण लावलं आणि छान असं लाटून घेत आहे. तोपर्यंत इकडे तव्यावरची पोळीसुद्धा आपली रेडी होत आहे. तर बघू शकता तुम्ही की ना पोळी जी आहे ती फुलून तर आली, सोबतच जेव्हा पलटवायला गेली ना मी तेव्हाच तिथल्या तिथेच त्या दोनसुद्धा बनून गेल्या. म्हणजे जर आपल्याला दोन छोट्या छोट्या पोळ्या लाटायच्या असेल तर खूप इझी पद्धतीने ही पोळी आपली बनवून रेडी होते. तर इथे बघा तुम्ही, दिसतच असेल तुम्हाला की काहीच त्याला हात लावायची गरज पडली नाही आणि दोन पोळ्या ज्या आहेत त्या मोकळ्या पडल्या. आणि मुलांना टिफिनवर वगैरे जेव्हा पातळसर आपल्याला पोळ्या द्यायच्या असते ना तेव्हा अशा पद्धतीने करून नक्कीच होत होऊन जाईल. आणि सोबतच आपल्याला कधी कंटाळा येत असेल तर मोठ्या मोठ्या साईजचे दोन गोळे बनवून जर एकसोबत पोळी लाटली तरी पण ही पोळी बनवून रेडी होते अशी आहे. आणि तुम्हाला जर जास्त ऑइली वगैरे आवडत असेल पराठ्यांसारखं तर वरून तेलसुद्धा आपण याला लावू शकतो. तर नक्कीच ट्राय करा. त्यानंतर ना ओटा वगैरे क्लीन झाला आणि म्हटलं चला फ्रीजला एक हात लावून घेते. माझं तर तशी सवयच आहे. या बाजूला जेव्हा फ्रीज होती तेव्हा तर रोज व्हायचं ते पुसायचं काम, कारण गोळण जे आहे त्याच डायरेक्शनने उडायचं आणि मग ते फ्रीज जे आहे ते अस्ताव्यस्त गबाळल्यासारखी दिसायची. तर तेव्हापासून जेव्हा सवय लागली ना तेव्हापासूनची मला आता ती रोजची सवय झालेली आहे. ओटा जेव्हा स्वच्छ करतो तेव्हा लगेच त्याच कपड्याने पटकन अशी फ्रीजसुद्धा पुसून घेतली. आणि नंतर ना भरपूर दिवस आता म्हणजे चार पाच दिवस झाले देव काही धुतलेले नव्हते, देवाची पूजा काही झालेली नव्हती. जेव्हा मी देवाला हात लावत नाही ना तेव्हा मग ते इतकं अस्ताव्यस्त होऊन जाते, कारण मग क कुठली माचीस लागली, कुठलं हळदी कुंकू लागलं, सगळं काम जे आहे ते बाकीचे करतात घरात.
तर Smitu पण कधी कधी तिथली माचीस वगैरे घेतो, कामी काम वगैरे लागलं कुठे तर अगरबत्ती वगैरे लावायची आहे किंवा बाहेर कचरा वगैरे जाळायचा आहे तर. तर ते जे टोपलीतलं सामान आहे ते पूर्ण अस्ताव्यस्त झालं होतं. म्हटलं चला एक हातसुद्धा मारून घेते, डस्ट डस्ट दिसते. जेव्हा आपण कुठल्या गोष्टीला काम करत नाही ना, त्या गोष्टीच्या जवळ वस्तूचं वापर करत नाही ना, तेव्हा त्याच्यावर ॲटोमॅटिक धूळ जी आहे ती जमा होते. त्याच्यामुळे आता छान अशी आंघोळ तर झाली होती सकाळी सकाळी, सोबतच देवपूजा पण करायची होती, झाडू वगैरे मारून व्हायचं आहे म्हणून म्हटलं चला खालचं उचलण्यापेक्षा वरचं क्लीन करून घेते, म्हणजे जे काही डस्ट आहे तो क्लीन होऊन जाते. आतमध्ये तेवढं काही डस्ट नव्हता जे देवघराच्या आतमध्ये आहे ते, तर मी कपडा बदलला होता जेव्हा रिधूचा बड्डे होता त्याच्या आदल्या दिवशीच, तर स्वच्छ केल्यावर खूप छान दिसते. आणि ना मी तुम्हाला ही एक वस्तू शेअर करायची विसरली, जेव्हा आणली तेव्हाच शेअर करणार होती, पण आणली तशीच मग ती कपाटात छान असं सेफली ठेवून दिली. तर हे ना मला माझ्या काकूंनी हळदी कुंकामध्ये दिलेलं होतं करंड, हळदी कुंकाचंच करंडा आहे, वाणात जेव्हा देतो ना आपण तेव्हा, तर त्यांनी कुठून तरी देवदर्शनावरूनच आणलेलं होतं आणि मग ते वाणानिमित्त दिलं. तर अशा पद्धतीचं ते करंडा आहे. आणि तुमचे जे दादा आहे ते आलेले होते दोन ते तीन दिवसानंतर आणि सोबत त्यांनी आणलेले होते पाळाचे आंबे. आमच्याच घरी झाड आहे, छान त्याला पाळसुद्धा आलेला आहे, आंबे पण पडतात, पण खूप आंबट आहे, म्हणजे असं रोज रोज त्याला खाऊशा वाटत नाही. एखादी खूपच असं वाटलं की नाही घेऊन खावंसं तरच तो आपण खाल खाऊ शकतो, नाहीतर असं दोन तीन चार अशा क्वांटिटीमध्ये जर खायचं म्हटलं तर अजिबात इच्छा होत नाही. त्याच्यामुळे मग यांना मिळाले ते गोड गोड आंबे, थोडेसे ग्रामीण साईडलाच गेले होते म्हणून मग त्यांनी ना तिकडनं घेऊन आले येताना. आणि सोबत त्याचं जे काही जास्त पिकलेले होते म्हणून त्याचा रससुद्धा गळत होता, तर त्यांनी जो गाडीपुसाचा कपडा असते ना तो सुद्धा त्याला लावून आणला, म्हणजे सेफ्टी एकदम करून त्याला सुरक्षित असं घरी आणलं. त्यानंतर मी वॉश केले, छान टोपलीत ठेवले, चांगले चांगले काढून घेतले आणि जे काही वेस्ट झालेले होते आणतपर्यंत ते त्याला टाकून दिले. आता मला करायची होती झाडू पोछा आणि पहिले म्हटलं देव सगळं काही जे आहे ते घासून पण घेते सोबतच. महिन्यातून एकदा असं मासिक जेव्हा आपली पाळी वगैरे संपते तेव्हा तर मी घासतेच, किंवा मग एखादी सण वगैरे आला आणि सण झाल्यानंतर जर मासिक पाळी आली तर मग ते पूर्णपणे स्वच्छ तर करावंच लागते, कारण इथल्या इथे सगळी वापर असते, त्याच्यावर आपली सावली वगैरे पडते आणि जेवढा आपण देवाला स्वच्छ ठेवू तेवढ्या आपल्या घरात जी आहे ती पॉझिटिव्हिटी येते. त्याच्यामुळे मी काय करते, जेव्हा पण आपलं असं मासिक पाळीचं संपते तेव्हा तर देवाची साफसफाई करते, पण एखादी मग सण वगैरे आला, आता जसं वटपौर्णिमा आहे आठ दहा दिवसांनी, तेव्हासुद्धा मग स्वा साफसफाई जी आहे देवघराची पूर्णपणे करते. असं आता तर श्रावण सुरू झाला की आठ आठ दिवसात पंधरा पंधरा दिवसात सण जे आहे अमावस्येला पौर्णिमेला असे चालूच होते. तर छान असे देवसुद्धा घासायला काढून घेतले, मागच्या साईडला नेऊन छान बसून असे स्वच्छ करते. तिथल्या तिथे काही होत नाही आणि गरमी इतकी प्रचंड आहे की वरती टिना असल्यामुळे ना तिथे किचनमध्ये बसणं पॉसिबलच नाही आहे. हे आलेले होते, यांचे राहते खूप सारे असे ढीगभर कपडे, कारण सोबत सगळं काही घेऊन जावं लागते, बेडिंग बेडशीट म्हणजे जे काही घरी घालायचे कपडे वगैरे असते ड्युटी झाल्यावर ते सगळे सगळे जे काही असते ना त्याच्यासाठीच ही मशीन घेतलेली होती मी आणि खरंच मला खूप उपयुक्त ठरते. मी रेग्युलर तर वापरत नाही, पण जेव्हा जेव्हा हे बंदोबस्तातून घरी येते तेव्हा मात्र मला खूप त्याचा आराम मिळतो. म्हणजे एक जो काही ओव्हरलोड असतो ना, इतके सारे बेडशीट, ते खूप सारे पॅन्ट्स, खूप सारे शर्ट किंवा अजून जे काही कपडे असते ना ते खूप सारे निघायचे, मग ते धुण्यातच माझा अर्धा दिवस जायचा. पण आता तसं होत नाही. आता मी लावून दिली मशीन, तोपर्यंत माझा झाडू, पोछा, देव घासणं आणि भांडेसुद्धा होऊन जाईल, इतकं सोयीस्कर आहे. तर आता छान लावून घेते आणि बाकीच्या कामालासुद्धा सुरुवात करते. आणि दोन तीन दिवसानंतर आल्यावर ना असं वाटते किती बोलावं किती नाही, इतकं बोलणं चालूच होतं. कामं करता करताना बोलणं बोलणं मागे मागे पुढे पुढे ते चालूच होतं. तर लगेचच म्हटलं चला आता माठाचं पाणी ना अजिबातच पिऊशा वाटत नाही. खरं तर आरोग्यासाठी आपलं माठाचं पाणी पिणं खरंच खूप चांगलं आहे, पण माठाचं पाण्यानं थंडी तेवढं येत नाही, त्याच्यामुळे फ्रीजच्या पाण्याची सवय झाली तर फ्रीजचंच पाणी ना पिऊशा वाटते. तर या ज्या काही बॉटल्स आहेत त्या इकडे तिकडे पडून होत्या, छान अशा उचलून आणल्या, फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. ओटा पुसायच्या आधी करून घेते मी ह्या सगळ्या गोष्टी, पण आज माहीत नाही राहून गेलं. कधी कधी होते प्लस मायनस, मागे पुढे सगळ्या गोष्टी चालल्या जाते. आणि त्यातल्या पण कितीही झालं तरी अकरा ते बाराचा टायमिंग हा ठरलेला असतो. कितीही आपण सिक्वेन्सनुसार केलं सिक्वेन्सनुसार केलं की एक मनाला तर समाधान असतेच की नाही हे झाल्यावर ते आपलं काम जे आहे ते होणार. इकडे तिकडे कामं करण्यापेक्षा ना इथलं अर्धं तिथलं अर्धं असं करण्यापेक्षा जर सिक्वेन्सनुसार केलं तर आपले कामं जे आहे ते पद्धतशीरपणे होते आणि आपल्याला एक मनाला समाधानसुद्धा तर वाटतेच. पण कधी कधी जर असं उलटसुलट जरी झालं ना तरीही कामाला बारा हे वाजतात. आता सध्या तरी स्मितूला सुट्ट्या आहे तर बारा वाजते. मी खूप लवकर लवकर करण्याचा प्रयत्न करते, पण दोघांना खाऊ पिऊ घालणं त्याच्यातच खूप माझा वेळ जातो. मला कामाची स्पीड आहे, कामं माझ्याकडून पटापट होते, पण हे मुलांचं जे असते ना त्यांना आपण तेवढं नाही ओव्हरलोड देऊ शकत की नाही हे दोन मिनटात तुझं दूध पिऊनच झालं पाहिजे, हे दहा मिनटात तुझं खाऊन झालंच पाहिजे. जरी त्यांना म्हटलं ना तरी ते अर्धा तास एक तास जेवण करायला लावतेच लावते. आणि जेव्हा दोघं दोघं असते ना खरंच खूप कठीण होते. माझं तर खरंच खूप कठीण होत आहे, कारण दोघांना सांभाळणं, जेव्हापासून रिधू दोन महिन्याचा आहे ना तेव्हापासून Smitu प्लस रिधू आणि मी असं माझं खूप चक्र जे आहे ते चालू आहे. आणि जेव्हा मला ऑपरेशनचा भयंकर त्रास होता त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा मी स्वतःचेच कामं स्वतःच केले. तर इथे बघू शकता देव घासल्यावर ना एक वेगळीच प्रसन्नता वाटते. आणि थोडा उशीर झाला त्याच्यामुळे फुलं पूर्ण झाडालाच कोमेजून गेलेले होते, ते लावून आणून काही वाहून काही फायदा नसते, एवढे मग ते चिमल्यासारखे दिसत होते. त्यानंतर ना संध्याकाळ झाली आणि आमचा बंदर बघा बंदरांच्या पिल्लासोबत कसा खेळत आहे, अजिबात भीत नाही, मस्त त्याच्यासमोर जाऊन ना डान्स करत आहे. आणि बरोबर ते छोटे छोटे पिल्ले आहे ना बरोबर आमच्या घरी येतात.
असं याच्यासोबत खेळायला याचा आवाज आला की ते माहीत नाही, असे लवकरच ते आतमध्ये येतात आणि छान खेळतात. त्यांना जा जा म्हटलं ना, झाडापर्यंत चढते, परत उतरते, असं सुरू असते. पण त्यांच्यासोबतचे जेव्हा मोठेवाले बंदर येते तेव्हा खूप भीती वाटते, कारण ते अटॅक वगैरे करतात. पण मुलांना काही करत नाही, पण सांगता नाही येत, शेवटी ते मूकं जनावर आहे. तर चला इथेच ना मी व्हिडिओचा पण एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल.